नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, या जून महिन्यातच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारमध्ये अजित पवारांचा एक गट, राष्ट्रवादीचा एक गट 40 आमदार घेऊन अजित पवार सामील झाले. अर्थात अजित पवारांनी कधीच आमदार संख्या न विधानसभेत मोजली, न अजित पवारांनी आमदारांची लिस्ट कधी कुठल्या पक्षाला दिली, न पेपरला कधी आली. कुठले आमदार नेमके अजित पवारांबरोबर आहे, कुठले अजित पवारांच्या बरोबर नाही, कुठला काय मतदारसंघ आहे, याची कधी कुठेही वाच्यता आपल्याला झाली नाही, डोकी कधी मोजली नाही. की जेव्हा अजित पवारांनी या सगळ्या लोकांना बरोबर घेतलं किंवा सरकारमध्ये सामील केलं तर त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये किती लोकांचा उल्लेख केला आहे, काय केला आहे, हा कधीही कोणासमोर आला नाही. तो आजही गुलदस्त्यातच आहे. आज जवळजवळ एक वर्ष अजित पवारांना सुद्धा सरकारमध्ये सामील होऊन झाले. आता अजित पवार तर उपमुख्यमंत्री झाले, अजित पवार बरोबर असलेले अनेक नेते म्हणजे 8 नेते, वरिष्ठ नेते, त्यांना सुद्धा कॅबिनेट मंत्री पदाची शपथ दिली. अर्थात 9 लोक भारतीय जनता पार्टीचे, 9 लोक शिवसेनेचे. आता हे 27 लोक सगळे कॅबिनेट दर्जाचे मिनिस्टर आहे, हे राज्याचा कारभार करतात आहे. आता हे लोक भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये का आले याचा पण खूप मोठा संशोधनाचा विषय. सुरुवातीला आपल्याला आपण हे सगळ्या गोष्टी बोलून झाल्या की आता इतकी मोठी शक्ती आली, मग भारतीय जनता पार्टी लोकसभेमध्ये नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आता त्याचा चांगला फायदा होईल, पण तसा कुठेही फायदा होताना दिसला नाही. आणि आता वेगवेगळ्या प्रकारचे एकमेकांवर आता घरळ ओकण्याचं कामधंदा चालू आहे. आणि अनेकांनी सांगितलं की अजित पवारांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये फार मोठी भारतीय जनता पार्टीने चूक केली. भारतीय जनता पार्टीमधील जे काही कट्टर समर्थक आहेत ते सुद्धा अजित पवारांच्या प्रवेशामुळे किंवा अजित पवारांच्या या सरकारमध्ये येण्यामध्ये नाराज झाले. अनेक लोकांना ही भूमिकाच भारतीय जनता पार्टीची पटली नाही. काही लोकांनी अक्षरशः भारतीय जनता पार्टीला मतं दिले नाही आणि महाविकास आघाडीला सुद्धा दिले नाही. नोटासारखं मतदान सुद्धा काही लोकांनी केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण आता उहापोह करून 50 वेळा झालेला आहे. पण आजही काय जी कंडिशन आहे, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी वेगळं बोलायचं, शिंदेच्या लोकांनी वेगळं बोलायचं.
कधी मग रोहित पवार जे काही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे जे काही आमदार आहे, अजित पवारांचे पुतणे किंवा शरद पवारांचे नातू यांचं नेहमी काही ना काही टीकात्मक या गोष्टी चालत असतात. कधीतरी सांगायचं की आमच्याकडे इतके आमदार संपर्कात आहे. शरद पवारांनी पण अगदी 2-4 दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही काय कोणाला दरवाजे बंद केले नाही, तेव्हा जी काही घरवापसी वगैरे काही होणार आहे ती कदाचित मोठ्या प्रमाणात होईल. आणि शरद पवारांनी तर त्या गोष्टीचं 100%च समर्थन केलं की आज लगेच काय कोणी येणार नाही, पण हे अर्थसंकल्पीय जेव्हा अधिवेशन होईल आणि मोठ्या प्रमाणात आमदारांना निधी प्राप्त करून घ्यायचा आहे सरकारकडून, आणि जेव्हा निधी प्राप्त करून घेतील त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवारांबरोबर असलेले आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये घर वापसी करतील. अशा प्रकारचं आता हे सगळ्या गोष्टी माध्यमात आलेल्या आहे आणि ह्या मान्य पण होतात ते, कारण बरेच आमदार आपल्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या वेळेस गायब होते. अनेक लोक इकडे तिकडे मजा मारत होते, कोणी विदेश दौऱ्यावर होते. कुठलाही आमदार अजित पवारांचा आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये खासदाराबरोबर प्रचारासाठी दिसला नाही, न त्या आमदाराने कोणाला असं फोन करून सांगितलंय किंवा भाषणात सांगितलंय की या या खासदाराचं आपल्या महायुतीचं काम करायचंय. हा सगळा विषय आता होऊन गेलाय. हे सगळे लोक ज्याच्या त्याच्या मगरुरीत मस्तीत होते. हे लोक भारतीय जनता पार्टी आणि शिंदेच्या सरकारमध्ये इतक्याच फक्त गोष्टीसाठी आले की यांना यांच्या मतदारसंघामध्ये विकास निधी लाटायचा होता. विरोधात जर राहिलं तर आपलं 2.5 वर्ष आपल्याला रुपया मिळणार नाही. मतदारसंघात कामं केली नाही तर लोक निवडून देत नाही. लोक रोज विचारत असतात, फोन करत असतात. ग्रामीण भागामध्ये अक्षरशः थोडे थोड्या रस्ते असतात किंवा लोकांच्या शेती पंपाचे कामं असतात, डिप्प्यांचे कामं असतात, छोटे छोटे कामं असतात. हे सगळे कामं किंवा गाव सभागृह असतील, कुठं छोटे मोठे मंदिरांचे सभागृह असतील, व्यायामशाळा असतील, हे छोटे मोठे काम केल्याशिवाय लोकांना मदत होत नाही. आणि मग याच्यासाठी पैसा लागतो. आपण जर विरोधात राहिलं तर आपल्याला 2.5 वर्षात फार कमी पैसे मिळतील, कदाचित ते मिळणार नाही. मग त्याच्यापेक्षा आपण सरकारमध्ये आहे असं दाखवा आणि अजित पवारांबरोबर आहे असं दाखवा, मग निधी प्राप्त करून घ्या. कारण मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या वेळेस जे आता स्वतः अजित पवारच वित्तमंत्री असल्यामुळं त्यांनी त्यांच्या आमदारांना भरघोस असा निधीसुद्धा ज्या त्या तालुक्यांमध्ये विधानसभेच्या मतदारसंघामध्ये देव केलेला आहे. आणि ह्या वेळेस अर्थसंकल्पीय या अधिवेशनामध्ये अजित पवार आपल्या आमदारांना भरघोस असा निधी देणारच आहे. हा सगळा षडयंत्राचा भागसुद्धा असू शकतो. आता या लोकांना अजित पवारांना बरोबर घेऊन काय फायदा झाला, काय तोटा झाला, हा देवेंद्र फडणवीसांनी किंवा शिंदेंनी बघायचा आहे. त्याच्याशी काय आपल्याला मतलब नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी आता नाकारू शकत नाही आणि कुजबूजसुद्धा अगदी प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक आमदारांचे कार्यकर्तेसुद्धा करतात की 2 महिन्यात आपण परत आपली घर वापसी करणार आहे, आपलं आणि भारतीय जनता पार्टीचं शिंदेंचं जमणार नाही. तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे हे अर्थसंकल्पीय तूप निधी घेऊन घर वापसी करतील आणि शिंदेंचे भारतीय जनता पार्टीचे आमदार बाकी उपाशी राहतील. आणि याच्यामुळं नेमकं काय होईल, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना निधी कमी मिळेल, शिंदेंच्या आमदारांना निधी कमी मिळेल आणि मग हे लोक मतदारसंघात जेव्हा जातील तेव्हा लोक यांना अक्षरशः खेटारून काढतील की तुम्ही सत्ताधारी, आज तुम्ही 2.5 वर्षापासून सत्तेत आहे, तुम्हाला हे काम करता आलं नाही, ते काम करता आलं नाही. ग्रामीण भागांमध्ये छोट्या छोट्या गरजा लोकांच्या असतात, त्या जर तुम्हाला पूर्ण करता आल्या नाही तर लोकांकडं मत मागण्याचा अधिकार आपल्याला नसतो. या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर भारतीय जनता पार्टीच्या 105 आमदारांवर सुद्धा अन्याय झालेला आहे आणि शिवसेनेचे जे काही 40 लोक असतील त्यांच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. कारण या लोकांना खरं तर हे 9 लोक आल्यामुळं मंत्रिपद काहीला मिळाले नाही, काही अपेक्षांवर जर काय अन्याय झाला. सुरुवातीच्या काळामध्ये खरं तर शिवसेना भारतीय जनता पार्टीचं जे काही अलायन्स आहे हे नॅचरल अलायन्स आहे. अजित पवार कितीही अगदी दिलसे आले असतील तरी पण अजित पवारांना भारतीय जनता पार्टीसुद्धा स्वीकारत नाही, शिंदे पण स्वीकारत नाही.
आणि अजित पवारांचे आमदार किंवा अजित पवारांचे लोकसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी एकमत कधीच होऊ शकत नाही, न शिंदेच्या आमदारांच्या विचाराशी एकमत होऊ शकतात. या सगळ्या विचारधारा भिन्न भिन्न आहे. यांचे विचार हे अगदी 36च्या आकड्यासारखे. त्यामुळं हे लोक, आणि आता एक ट्रेंड आहे, लोकसभेला महायुतीचा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात पराभव झाला, महाविकास आघाडी जिंकली आणि त्यामुळं आता एक महाविकास आघाडीकडं जाण्याचा मोठ्या प्रमाणात ओघ आहे. त्यामुळं नाकारूच शकत नाही, अजितदादांचे आमदार मोठ्या प्रमाणामध्ये कदाचित 90% किंवा कदाचित 100% सुद्धा शरद पवारांकडं राष्ट्रवादी अजित पवारांचा गट जाऊ शकतो. या गोष्टीला आता वेगळं काही म्हणायचं राहिलेलं नाहीये. अनेक गोष्टी वेगवेगळ्या प्रकारचं लोक बोलतात आहे, पण आता आमदारांना काय सांगायचं, नेत्यांना काय सांगायचं? नेते मग म्हणणार त्यांच्याकडे उमेदवार नाही म्हणून ते अशा प्रकारच्या बातम्या पेरतात आहे. मग कोणीतरी अमोल मिटकरींनी म्हणायचं की नाही, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष अगदी दिल्लीमध्ये बसून प्रत्येक आमदारांवर बारीक नजर ठेवतात ते. आता ह्यांची बारीक नजर प्रत्येक आमदारांवर आहे दिल्लीमधून. आता यांचे निलेश लंके यांच्या समोर निघून गेले लोकसभेला. दुनियाभरचा विकास निधी लागल तेवढा पारनेरमध्ये नेला. आता यांनी काय बारीक लक्ष ठेवलं यांनाच माहिती आहे. उद्या हेच बोलणारेच आमदार अजित पवार सोडून शरद पवारांकडे गेले तर नवल वाटणार नाही. त्याच्यामुळं हा सगळा निधीचा प्रकार आहे. काही लोकांचा ED CBI ज्या काही कारवाई यांच्यावर चालू होत्या त्यासुद्धा बंद करण्यामध्ये हे लोक यशस्वी झाले. केवळ याच्यासाठीच हे सरकारमध्ये आले होते आणि आताही यांना बाहेर पडायचे, पण हे निधी घेतल्याशिवाय बाहेर पडणार नाही. निधी घेतल्यावर बाकी दुसऱ्या दिवशी सरकारमधून बाहेर पडतील आणि शरद पवारांच्या तंबूमध्ये जातील. यात कुठलाही फरक आणि किंतु परंतु यात होणार नाही. ही महाराष्ट्राला सुद्धा या सगळ्या गोष्टीची चाहूल आहे. आपण पण नेहमी वारंवार यावर लक्ष ठेवून राहू. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.